नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काल झालेला जलसंपदा विभाग भरती पेपर दोन हजार चोवीस हा आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. युगंधरा सुंदर व हुशार आहे. युगंधरा सुंदर आणि हुशार आहे हे वाक्य कोणते आहे ते ओळखायचं आहे. तर या ठिकाणी हे वाक्य होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे संयुक्त वाक्य. तर युगंधरा सुंदर व हुशार आहे हे वाक्य संयुक्त वाक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केले? फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केले? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन बी, ते म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हे फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून यांनी काम केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे चिल्का, ते ओडिसा या राज्यामध्ये आहे, जे सर्वात भारतामधील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारताच्या एकूण लोकसंख्यापैकी किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्राची आहे? भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या ही महाराष्ट्र राज्याची आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे नऊ नऊ पॉईंट एकोणतीस टक्के एवढी भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी महाराष्ट्राची लोकसंख्या ही आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्याकरिता प्रसिद्ध आहे? खालीलपैकी कोणते अभयारण्य गोवाकरिता प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे राधानगरी कोल्हापूर. तर राधानगरी कोल्हापूर या ठिकाणी गोव्यामधील प्रसिद्ध अभयारण्य हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे वारणा. वारणा या नदीवर चांदोली धरण हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे सुंदरबन हे भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश हा पश्चिम बंगालमधील आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आला आहे? गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे फारसी या भाषेतून गुन्हेगार हा शब्द मराठी भाषेमध्ये आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रेल्वे विद्युतीकरण भारताच्या जगात कितव्या क्रमांकावर लागतो? रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगात हा कितवा क्रमांक लागत आहे किंवा लागतो? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे द्वितीय क्रमांक हा रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगामध्ये हा लागतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. महाराष्ट्रात आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा हा कोणता आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन डी, ते म्हणजे अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा आकाराने आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ हा कोणता आहे? महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ हा कोणता आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे सार्वजनिक सत्यधर्म. तो ऑप्शन डी हे आन्सर तुमचं एकदम योग्य होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर बसले आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर हे कोणत्या नदीवर बसलेले आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे सुवर्णरेखा या नदीवर जमशेदपूर हे औद्योगिक शहर हे बसलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापना ही कोणी केली आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांनी लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापनाही केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतीय शस्त्र कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? भारतीय शस्त्र कायदा हा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भारतीय शस्त्र कायदा हा संमत करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी ही वनस्पती अन्नसंचय करणाऱ्या मुळाचे उदाहरण दर्शविते. खालीलपैकी ही वनस्पती अन्नसंचय करणाऱ्या मुळाचे उदाहरण हे दर्शविते. तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे गाजर. हे उत्तर एकदम तुमचं बरोबर होईल. पुढचा प्रश्न पाहूया.
आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय जल दिन दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे बावीस मार्च. तर बावीस मार्चला आंतरराष्ट्रीय जल दिन हा दिवस साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न पाहूया. जुन्या मुंबई प्रांताचा पहिला ब्रिटिश गव्हर्नर कोण होता? जुन्या मुंबई प्रांताचा पहिला ब्रिटिश गव्हर्नर हा कोण होता? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, एलिफिन्स्टन हे जुन्या मुंबई प्रांताचा पहिला ब्रिटिश गव्हर्नर हा होता. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. पवनधाम आश्रम कोणी स्थापन केले? पवनधाम आश्रम हे कोणी स्थापन केले? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे विनोबा भावे यांनी पवनधाम आश्रम हे स्थापन केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पाचशे रुपये देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. या ठिकाणाचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे हे वाक्य होकारार्थी असे होईल. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात? तर या ठिकाणाचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे मतलई व खारे वारे यांना या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्र रचनाकार कोण आहेत? भारतीय राष्ट्रध्वजाचे ध्वजाचे रचनाकार हे कोण आहेत? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी होईल, ते म्हणजे पिंगली व्यंकय्या हे भारतीय राष्ट्रध्वजाचे रचनाकार हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशादरम्यान सीमा आहे? मॅकमोहन लाईन ही कोणत्या दोन देशांदरम्यान सीमा आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे भारत आणि चीन या दरम्यान मॅकमोहन लाईन ही सीमा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, यक्षगान हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? यक्षगान हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे कर्नाटक. तर कर्नाटक या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? तर यक्षगान हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राकेश व सचिन विजूच्या घरी गेले. राकेश व सचिन विजूच्या घरी गेले हे वाक्य कोणतं होईल? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे केवल वाक्य होईल. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर असे म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता? धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे सत्य हा पर्याय होईल. नेक्स्ट क्वेश्चन, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून कोणता दिवस हा साजरा केला जातो? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे चोवीस ऑक्टोबर हा दिवस दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? कोरकू या जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे अमरावती या जिल्ह्यामध्ये कोरकू जमातीचे लोक हे आढळतात. ते तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.